नाशिकमधील प्रसिद्ध गणपती नवश्या गणपती. इथलं वातावरणच इतकं विलोभनीय आणि भक्तिमय आहे आणि खऱ्या अर्थी या सगळ्यामागे एक श्रद्धा आणि त्या श्रद्धांची झालेली परिपूर्ती जे आपल्या समोर दिसते. असंख्य लोकांच्या नवस पूर्ण झाल्यानंतर बांधलेल्या घंटी. आता इथे गेल्यानंतर आपल्याला अष्टविनायकांचं दर्शन, पायऱ्या उतरल्याबरोबर आपल्याला अष्टविनायकाचं दर्शन होऊ लागतं. सिद्धिविनायक, बल्लाळेश्वर, वरदविनायक हे एका बाजूला, तर दुसऱ्या बाजूला पुन्हा महागणपती जो रांजणगावचा आहे, ओझरचा विघ्नेश्वर असेल, या सर्व अष्टविनायकाचं आपल्याला दर्शन होतं. नवशा गणपतीचं दर्शन घेतल्यानंतर थोडंसं बाहेर गेल्यावर आपल्याला दिसू लागतं की इथे काही शिवलिंग आहेत. खरे तर गोदावरीच्या उगमापासून तर शेवटपर्यंत आपल्याला या नदीकिनारी अनेक शिवलिंग आपल्याला दिसून येतील, अनेक मंदिरं आपल्याला दिसून येतील. तसेच नवशा गणपतीलाही गोदावरीचा किनारा आपल्याला लाभलेला दिसून येतो. त्यामध्ये हे आपल्यासमोर असलेले शिवलिंग. या मंदिराच्या शेजारी इथे बोटिंग क्लबही आहे. बऱ्याच कुटुंबासह आलेले भाविक इथे नक्कीच या बोटीवर जाऊन जलक्रीडेचा आस्वाद घेतात. अत्यंत सुंदर आणि अत्यंत भक्तिमय अशा प्रकारचं हे वातावरण. आणि आवर्जून भेट द्यावी असे भक्तिमय वातावरण नक्कीच आपण येथे यायला हवे.